आज मी गोड पुऱ्या करणार आहे. आषाढ महिना आला आता, आषाढ महिना तळायचा असतो, मग गोड काहीतरी करायचं असतं, कापण्या म्हणा, पुऱ्या गोड म्हणा. तर माझे मी पुऱ्या काप सॉरी पुऱ्या शेअर केलेल्या आहेत पहिल्या. आता ह्या कापण्या आपलं पुऱ्या करते मी. आता हे एक वाटी मी गूळ घेतला आहे, हेच वाटीनी पाणी ओतते याच्यामध्ये एक वाटी भरून, फुल एक वाटी. ते गरम करायला ठेवते. गरम करायला ठेवते गॅसवर. तर गुळाचं पाणी मी गरम करून घेतलं आहे. जास्ती काही उकळून नाही घ्यायचं, चांगलं जरा असं गरम करून घ्यायचं गूळ वितळपर्यंत, आणि मग घ्यायचं गाळून. तर हे पीठ घेतलं आहे मी गव्हाचं, अर्धा वाडगा आहे, अर्ध्याच्या जास्ती आहे थोडा, तर वतते, थोडं ठेवून देते. लागेल तसं मळून घ्यायचं. लागलं अजून पीठ तर अजून पीठ घ्यायचं. हा रवा आहे एवढा, एक दोन तीन चमचे मोजून घेतला आहे. तीन चमचे रवा आहे, हा बारीक रवा आहे. हा रवा मोठा जाड रवा असेल तर थोडा बारीक करून घ्यायचा, बारीक रवा असला तर असाच घालायचा. तर हा रवा घालते पहिला मी. हे पांढरे तीळ, ही विलायची दीड चमचे घेतला हा. ही सुंठ पूड हे दोन चमचे घेतले. एक चमचा मीठ, मीठ घालायचं असतं गोडाच्या पदार्थामध्ये. आता एक दोन चमचे मी तूप घालते. तूप काय गरम नाही करायचं, असंच घालायचं. दोन चमचे मोहन त्याला तुपाचं. मिक्स करून घेते हाताने चांगलं असं. असं मिक्स करून घेते चांगलं हाताने. मिक्स करून चांगलं झालं असं मुटका होतोय त्याचा चांगलं, सगळ्याला तूप लागलं मोहन घातलेलं ते. आता पाणी घेते गुळाचं.
गाळून घ्यायचं असं गाळणीने, काय कचरा असला तर वर राहतो. थोडं थोडं करून ओतायचं, जास्ती नाही ओतायचं. लागतंय अजून, अजून घेते. रवा असल्यामुळं थोडं जास्ती लागतंच पाणी. आता हाताने असं मी मळून घेते. एक नंबर पुऱ्या होतात अगदी गूळ घालून, छान होतात. आणि आताच वास सुटलाय खमंग त्या पिठाचा. पाणी लागते सगळं मी घेते गाळून. परत पाणी दुसरं नाही घेणार. मळून घेते चांगला तसा गोळा करून त्याचा. झाला आता असा गोळा करून जरा तेलाचा हात लावायचा आणि वीस पंधरा मिनटं झाकून ठेवते. मग पुऱ्या लाटून घेते. लय पातळही नाही मळायचं आणि लय घट्ट पण नाही मळायचं, मध्यम साईजचं असं मळून घ्यायचं. हे पीठ उरलेलं मी ठेवलं, घेतलं लागलं नाही मला, तेवढ्या पाण्यामध्येच भिजलं हे. पहिले पीठ घेतलेलं त्यातलं हे उरलेलं पीठ ठेवून देते. आता झाकून ठेवते पंधरा मिनटं आणि मग पुऱ्या लाटून घेते. पंधरा वीस मिनटं झाकून ठेवते. झाले वीस मिनटं, झाकण काढते. आता लाटून घेते, पुऱ्या बनवते. तेल मी तापत ठेवलं आहे कढईमध्ये. आता लाटून घेते, त्याचे गोळे करते.
असे गोळे करते याचे सगळे. झाले गोळे बनवून याचे. तर लाटून घेते, लाटून घेते. पिठावर लाटायची नाही, असंच लाटून घ्यायची. ह्याच्यावर पिठावर नाही लाटायची. अशी लाटून घेते मी, अशी लाटून सगळी घेते. एक नंबर भारी होतात अगदी चांगल्या. आषाढ महिन्यात असं करायचं, कापण्या, पुऱ्या, गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या सोप्या आणि करायला पटकेने होतात, जास्ती वेळ पण लागत नाही. अशी लाटून घेते मी आता सगळी. झाली लाटून आता. आता कापून घेते असे वाटीनी किंवा गलासानी. मोठं तुम्हाला हवे असेल मोठ्या झाकणाने कापा. असे कापून झाले आता. झाले कापून अशा तळून घेते. तेल तापले का बघते, तेल तापले का बघते. तापले तेल, पुरी सोडते. हां, काढून घेते चांगली, दोन्ही साईड तळून घ्यायचं अगदी. काढून घेते याच्यामध्ये, दुसरी सोडते.
असलं मस्त छान वास येते गोड, अगदी भारी छान फुगतात असे अगदी. जास्ती जाड नाही का लाटायच्या, पातळच लाटायच्या. काढून घेते. अशा मी करून घेते आता. असं हलवत राहायचं. चांगले चालेल. अशा करून घेते मी सगळ्या. आता झाल्या, आता माझ्या पलटी करते, ताटामध्ये लावून घेते.
असं तेल चांगलं निथळून घ्यायचं, वळवून द्यायचं. लावून घेते. झाले आता गॅस बंद करते. झाल्या गुळाच्या पुऱ्या. काय मस्त छान झाल्या, अगदी भारी, एक नंबर. असे शेकलेत, खुसखुशीत झालेत नुसत्या, खुसखुशीत झालेत नुसत्या, एक नंबर. माझी रेसिपी आवडली शेअर करा, लाईक करा. गुळाच्या पुऱ्या गुळ घालून गव्हाच्या पिठामध्ये तुम्ही पण असे करून बघा.